सूत्र दोनशे शहाऐंशी. क्व शास्त्रम क्वात्मविज्ञानम क्व वा निर्विषयं मनः क्व तृप्तिः क्व वितृष्णत्वं गतद्वंद्वस्य मे सदा. सदैव द्वंद्वरहित असल्यानं मला कुठलं शास्त्र, कुठलं आत्मविज्ञान, कुठलं विषयरहित मन, कुठली तृप्ती आणि तृष्णेचा अभाव. नाथ सांगतात, शरीर, मन, बुद्धी, विकार, अहंकार जिथे आहे तिथे द्वंद्व, भेद आहे. अज्ञानी माणसाच्या ह्या जाणीवा सतत जागृत असतात. त्यामुळे त्याच्या जगात स्त्री पुरुष, आप पर, सुख दुःख, हर्ष खेद, जड चेतन, सगुण निर्गुण, आसक्ती विरक्ती, तृप्ती अतृप्ती असे द्वंद्वात्मक विषय आणि संदर्भ असतात. तो नेहमी विषयासक्त, तृषार्त असतो. मात्र आत्मज्ञानाला प्राप्त होणारा ह्या सर्वांपासून मुक्त असतो. शरीर, मन, बुद्धी, विकार, अहंकार ह्या लौकिक जाणीवांच्या पलीकडे पोहोचलेला असतो. तिथे तो कैवल्याच्या शीतल प्रकाशात मूळ आत्मरूपाशी एकरूप झालेला असतो. तिथे केवळ अद्वैत असतं. कोणत्याही प्रकारे आणि कोणत्याही प्रकारच्या द्वंद्वाला, द्वैताला प्रवेशच नसतो. किंबहुना द्वैतातीत झाल्याखेरीज तिथे प्रवेशच मिळत नाही. सर्वव्याप्त चैतन्य शक्तीशी, आत्मतत्वाशी विलय पावल्यावर कुठलं द्वंद्व, कुठलं शरीर, कुठलं मन, कुठली बुद्धी, कुठले विकार, कसली वासना, कशाचा अहंकार? आता ज्ञेय असं काहीच उरलेलं नाही. आत्मरूपाला प्राप्त झाल्यामुळे आता आणखी जाणून घेण्याजोगं काहीच शेष नाही. आता आहे ती केवळ केवल शांतीची, परिपूर्ण आनंदाची अनुभूती. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींच्या अलौकिक उपदेशानं राजा जनक ह्याच दिव्यानुभूतीला प्राप्त झाला असून त्याबाबतच निवेदन करत आहे.